धुळे तालुक्यातील लोणखेडी नेर फाट्यावर रास्तारोको आंदोलन करण्यात आलं. तसेच अक्कलपाडा धरणाच्या व जुन्या सय्यदनगर बंधाऱ्यावरील लाभदायक क्षेत्रातील शेतीसाठी पाणी न देण्याचा प्रश्नाच्या भूमिकेविरुद्ध एल्गार आंदोलन हे आठ जुलै सोमवार रोजी लोणखेडी फाटा नेर येथे नऊ वाजता येथे राष्ट्रीय महामार्ग सहावर प्रखर रास्तारोको आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच ठीक नऊ वाजता आंदोलनाला सुरुवात झाली असून यावेळी अक्कलपाडा संघर्ष समितीचे सदस्य व सर्व परिसरातील गावातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. तसेच सुरत नागपूर महामार्गावर वाहनांच्या रांगा दोन ते तीन किलोमीटरपर्यंत दोघे साईडनी लागल्या होत्या व वाहनांचा रस्त्यावर चक्काजाम झाला होता. तसेच यावेळी धुळे येथील पी एस I Tapi खोरे महामंडळाचे अधिकारी, महामार्ग ट्रॅफिक पोलीस व पोलीस कर्मचारी हे देखील यावेळी आंदोलनाच्या घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच आंदोलन हे तब्बल एक तास चालू होतं. तसेच पुढील प्रमाणे आशा आहेत. अक्कलपाडा संघर्ष समितीच्या मागण्या: शिरधाणे येथील अनमोल अग्रवाल यांना बेकायदेशीर उद्योगाच्या नावानं मंजूर केलेले पाणी हक्क रद्द करण्यात यावा व अक्कलपाडा धरणाच्या उजव्या कालव्यावरील उडाणे, गोताणे, कुंडाणे, सांजोरी तसेच डाव्या कालव्यावरील सतरा गावांच्या पाच हजार एकशे त्रेचाळीस हे शेतीला हक्काचं पाणी मिळावं. तसेच धुळ्याच्या पाईपलाईनची समिती स्थापन करून नियमितपणे पाणी वापर रिडिंग घेण्यात यावे. यावर्षी अक्कलपाडा धरण साठ टक्के भरल्यानंतर अतिरिक्त पावसाच्या पाण्यातून नकाने व हरणमाळ तलाव भरण्यात यावा या मागण्या केलेल्या असून एक महिन्याच्या आत पाणी शेतकरी वर्गांना अक्कलपाड्यातून देण्यात येणार असून यावेळी निवेदनाद्वारे तापी खोरे प्रकल्प अधिकाऱ्यांनी मागण्या मान्य करण्यात आल्या. तसेच आपल्या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या हक्कासाठी आपल्या शेताला पाणी मिळावे व पिण्यासाठी पाणी आपल्याला उपलब्ध राहावे म्हणून आपण अक्कलपाडा संघर्ष समितीला साथ दिली. तसेच पंचक्रोशीतले शेतकरी नागरिक अक्कलपाडा संघर्ष समिती गेल्या वर्षभरापासून आपले कार्य करीत आहे. तसेच आपले लोणखेडी नेर फाट्यावरील आंदोलन हे शांततेच्या मार्गाने व शासकीय नियमांचं पालन करून आंदोलन हे पार पडलं व अक्कलपाडा संघर्ष समितीच्या नेत्यांना कार्यकर्त्यांनी एकजुटीने साथ दिली. तसेच सर्व बांधवांनी अक्कलपाडा संघर्ष समितीच्या सदस्यांचे आंदोलनावेळी आभार मानले. यावेळी नेरसह लोणखेडी, अक्कलपाडा, चिचखेडा, नवे भदाणे, जुने भदाणे, देऊर बुद्रुक, देऊर खुर्द, लेनखेडी, लोणखेडी, लोहगाव, चौगाव, कुसुंबा, अक अकलाड, मोराणे, खेडे, उडाणे, गोताणे, वारकुंडाणे, सांजोरी, खंडलाय बुद्रुक, खंडलाय खुर्द, बांबुर्ले, शिरदाणे, महर मेहरगाव, कावडी, नवलाणे या गावातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी वर्ग, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने लोणखेडी नेर फाट्यावर रास्ता रोको आंदोलनासाठी सहभागी झाले होते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.